माझं वेट वाढलं होतं आणि मला शुगर डिटेक्ट झाली होती.
येस सर, आपलं वेट किती होतं सर?
101 किलो होतं सर.
101 किलो. आणि आज किती आहे सर?
आता सर 85 आहे. 15 kg loss झालं सर 2 महिन्यामध्ये.
येस, म्हणजे तब्बल सर आपण 2 महिन्यामध्ये या ठिकाणी 15 ते 16 किलो फॅट लॉस केलेला आहे सर.
हो सर, आणि शुगरची गोळी बंद झाली सर.
यस, क्या बात आहे सर, वाव. सर, आपल्याला शुगर पहिले किती होते सर?
सर 200 प्लस होती.
आणि आज किती आहे सर?
आता 150च्या आतमध्ये आहे.
येस सर, या अगोदर आपण सर काही प्रयत्न केले होता का सर यासाठी? आपलं जो वाढलेलं वजन होतं आणि आपले जो शुगर इंटेक झाला होता, यासाठी आपण काही प्रयत्न केले होते का सर?
सर थोडक्यात दाखवतो हे बघा, हा हे माझ्या पाठीमागे ग्राउंड आहे. हे मी रोज चालायला यायचो, पण एवढं होत नव्हतं मला. अर्धा म्हणजे चालताना सुद्धा खूप धाप लागायची.
येस.
आता हे ग्राउंड दोन म्हणजे पूर्ण कंप्लीट करतो सर.
आणि आज सर?
ते पण 2 राऊंड कंप्लीट करतो आता.
येस, आणि आपण वर्कआउट किती वेळ करताय सर आता नियमित?
Morning sir, daily morning करतो सर.
किती वेळ करताय sir workout?
Daily morning sir, मॉर्निंगला एक तास वर्कआउट करतो सर.
येस, 1 तास वर्कआउट आणि त्याच्यानंतर आपण काय करताय सर?
त्यानंतर सर वेळ मिळाला तर एक ग्राउंड मारून जातो, एक राऊंड. आणि कोच सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळं फॉर्म्युला 1 चालू आहे सर.
येस, आपण सकस संतुलित आहार घेताय सर.
संतुलित आहार, सकाळी उठल्यानंतर ॲफ्रेश, त्यानंतर मधला ब्रेक ॲफ्रेश, दोन वेळा ॲफ्रेश आणि 7:30 6:30च्या कॉलला हे शेक.